हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, ह्या ओल्या शेंगा आहेत. आपल्याला ह्या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. कशा उकडायच्या त्या पहा. ह्या मातीने भरलेल्या असतात. हे स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या. बघा, मी एकदम स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता पहा, अशा थोड्या थोड्या घेऊन अशा ठेचायच्या, थोडी थोडी त्याचे तोंड मोकळी करायची. म्हणजे काय होतं, मीठ घातलं का त्यात शिरतं, व्यवस्थित अशी चव लागते शेंगदाण्यांची. मी या शेंगा गावी गेलते तेव्हा घेऊन आली आहे. हे बघा, मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत शेंगा सर्व. सगळ्या शे-, शेंगा ठेचून झाल्या. आता आपण हे कुकरमध्ये घालून घेऊया. कुकरमध्ये भरून घेते. कुकरमध्ये भरून घेतल्या, त्यात आपण आता थोडं पाणी घालून घेऊया. हे पहा, एक ग्लास पाणी घातले मी आणि मीठ घालायचं, याला भरपूर मीठ लागतं. हे पहा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, खूप खारट पण नाही झाल्या पाहिजे. हे बघा, एवढं मीठ घातले मी. आणि पुन्हा एक ग्लास पाणी घालायचं, चांगले हलवून घ्यायच्यात आणि झाकण लावून घ्यायचं. आणि कुकरला दहा बारा शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त शिट्ट्या करून घ्याव्या लागतात, म्हणजे व्यवस्थित शेंगदाणे आतले शिजतात. दहा बारा शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला आता. हे पहा, दहा बारा शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झालेला आहे. आपण आता खोलून घेऊया. हे पहा, आपल्या शेंगा उकडून झालेल्या आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे पहा किती छान अशा उकडलेल्या आहेत. आपण एक फोडून पाहूया. हे बघा, लगेच फुटतात शेंगदाणे. मीठ बीठ सगळं व्यवस्थित झालेलं आहे, मी खाऊन पाहिली आहे आता. हे बघा, काही लोक ना शिजताना हळद घालतात, पण आम्हाला ते आवडत नाही हळद घातलेल्या, म्हणून आम्ही फक्त मीठ घालूनच शेंगा उकडून घेत असतो. ह्या जर शेंगा उकडून चांगल्या उन्हामध्ये कडक वाळून घेतले ना तर ते वर्षभर टिकतात आणि खायला पण शेंगदाणे मग ते खरपूस लागतात. फक्त चांगल्या त्याला चांगलं ऊन देऊन चांगल्या वाळून घ्यावं लागतात. छान चव पण लागते त्याचे, वर्षभर तशी चव राहते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.